अवघ्या जगाची नजर असलेली आणि हॉलिवूडला टक्कर देणारी भारतीय सिनेसृष्टी. या सिनेसृष्टीत सगळ्यात महागडा आणि श्रीमंत अभिनेता ठरलाय शाहरूख खान. अनेक रसिकांच्या मनावर राज्य गाजवणाऱ्या अभिनेत्यासह आणखी कोणते स्टार कुबेर आहेत आणि त्यांच्याकडे किती मानधन आहेत, पाहूया त्याविषयीचा एक स्पेशल रिपोर्ट.
bollywood, टॉलिवूड, कॉलिवूड अशी टोपण नावं मिरवणारी, अनेक तारेतारकांचा झगमगाट आणि डोळे दिपून टाकणारी चंदेरी दुनिया म्हणजे भारतीय सिनेसृष्टी. इथे ॲक्शन आहे, ड्रामा आहे, इमोशन आहे, काळजाला भिडणाऱ्या हळव्या प्रेमकथा आहेत, शूरवीरांच्या गाथा आहेत. अगदी सर्व गुण संपन्न अशी ही सिनेसृष्टी. या भारतीय सिनेजगताची मुहूर्तमेढ जरी मराठी माणसानं रोवली असली तरी यावर अनेकदा राज्य गाजवलं हिंदी सिनेसृष्टीतल्या महानायकांनी. फोर्ब्सच्या अहवालानुसार या सिनेसृष्टीतला सगळ्यात श्रीमंत अभिनेता ठरलाय bollywood चा बादशहा किंग खान. शाहरूख खानच्या घरी लक्ष्मी पाणी भरतीये असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. तब्बल सहा हजार तीनशे कोटींच्या संपत्तीचा मालक आहे एस आर के. त्याच्याहून सुमारे साडेतीन हजार कोटी रुपयांच्या फरकानं bollywood चा भाईजान सलमान खान दोन हजार नऊशे कोटींचा मालक आहे. तमिळ सिनेमासह अनेक भाषांमध्ये अभिनयाची छाप उमटवणारे हरहुन्नरी कलाकार ज्येष्ठ अभिनेते कमल हसन या यादीच्या तळाशी आहेत. शाहरूख खान सहा हजार तीनशे कोटी, सलमान खान दोन हजार नऊशे कोटी, अक्षय कुमार दोन हजार पाचशे कोटी, आमिर खान एक हजार आठशे बासष्ट कोटी, थलपती विजय चारशे चौऱ्याहत्तर कोटी, रजनीकांत चारशे तीस कोटी, अल्लू अर्जुन साडेतीनशे कोटी, प्रभास दोनशे एक्केचाळीस कोटी, अजित कुमार एकशे शहाण्णव कोटी आणि कमल हसन एकशे पन्नास कोटी.
bollywood चं नाव हे खूप मोठं होतं आणि जेव्हाही सर्वात मोठे अर्नर्स म्हणजे सर्वात जास्त कमाई करणारे सुपरस्टार यांची नावांची जेव्हा यादी यायची, त्यावेळेला पहिल्या दहामध्ये सारे bollywood चे सुपरस्टार्स असायचे. परंतु मागच्या चार पाच वर्षामध्ये हे चित्र फार बदललेलं आहे. आता या दहा टॉप अर्निंग सुपरस्टार्सच्या यादीमध्ये बरेचसे साऊथ इंडियन स्टारसुद्धा आलेले आहेत.
प्रसिद्धीच्या झोतात असणारे, अनेकांच्या गळ्यातले ताईत असणारे, मोठ्या पडद्यासह अनेक जाहिरातीत झळकणारे हे कलाकार अनेक इव्हेंटमध्ये सहभागी होऊन शोभा वाढवतात. त्या बदल्यात गलेलठ्ठ मानधनही स्वीकारतात. आयोजक कार्यक्रमाला चार चांद लागावेत म्हणून सहज लाखो रुपये मोजायला तयारही होतात. मात्र ज्या सिनेमानं त्यांना ही ओळख मिळवून दिली, त्यांच्यातील अभिनयाच्या कलेनं त्यांना यशाच्या उत्तुंग शिखरावर नेऊन बसवलं. कधीकाळी यापैकी अनेकांना एका रोलसाठी स्ट्रगल करावा लागला, जोडे झिजवावे लागले. तेच आज सहज उपलब्ध होत नाहीत. झाले तरी कोट्यवधींचं मानधन पदरात पाडून घेतात.
शाहरूख खान दीडशे ते अडीचशे कोटी रुपये, रजनीकांत दीडशे ते दोनशे दहा कोटी रुपये, प्रभास शंभर ते दोनशे कोटी, आमिर खान शंभर ते एकशे सत्तर कोटी, सलमान खान शंभर ते दीडशे कोटी, कमल हसन शंभर ते दीडशे कोटी, अल्लू अर्जुन शंभर ते एकशे पंचवीस कोटी, अक्षय कुमार साठ ते एकशे पंचेचाळीस कोटी, तर अजित कुमार एकशे पाच कोटी रुपये.
ह्या प्रत्येक कलाकाराचं जे वाढलेलं अवाढव्य मानधन आहे त्यावरून प्रश्न पडतो, तर त्या चित्रपटाचं एकूण बजेट किती असेल? पण हे बजेट वाढण्याचं कारण काय असेल? तर आज पॅन इंडिया म्हणजे एका भाषेतील चित्रपट अन्य भाषेमध्ये डब होऊन तो जगभरातील जास्तीत जास्त देशातील मल्टिप्लेक्समध्ये रिलीज होतो. त्याशिवाय नंतरचा त्याचा एक हुकमी प्लॅटफॉर्म असतो तो ओ टी टी, आणि त्या चित्रपटामध्ये घेतली जात असलेल्या प्रत्यक्ष अप्रत्यक्ष अशा जाहिराती किंवा टायअप या सगळ्यातून जे चित्रपटाचं बजेट अवाढव्य प्रमाणामध्ये वाढलेलं आहे.
भारतीय सिनेजगतात अनेक कलाकारांनी आपली छाप उमटवली. हल्ली डबिंगमुळं आपल्या कळणाऱ्या भाषेत कोणत्याही भाषेतला सिनेमा पाहणं शक्य होतं. मात्र भारतीय सिनेरसिकांनी प्रादेशिक कलाकार, इतर भाषेतले कलाकार आणि हॉलिवूडच्या कलाकारांना देखील अनेकदा डोक्यावर घेतलं. त्यामुळं कुणा एका कलाकाराची मक्तेदारी भारतीय सिनेसृष्टीवर कधीच राहिली नाही. त्यामुळं किंग खान सध्या सगळ्यात श्रीमंत आणि भारतीय सिनेजगताच्या आकाशात चमकणारा तारा आहे. हे आढळपद तो किती दिवस राखतो, भविष्यात त्याचा उत्तराधिकारी कोण ठरताय, हे रंगरंगील्या दुनियेच्या पुढील घडामोडींवरच ठरेल. सध्या मात्र दिलवाला बादशहाच किंग आहे हेही तितकंच खरं. रशीद इनामदार, pudhari News.
या सगळ्या स्पेशल रिपोर्ट्स नंतर आता बुलेटिनमध्ये वेळ झाले इथेच थांबण्याची. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा pudhari News.